जेव्हा सत्संगात याल तेव्हा समजेल की माणसाचं अजूनही एक आवश्यक काम आहे ज्याचा आपण प्रारंभही नाही केला. दास आधी गावोगावी जायचा, सत्संग करायचा. एका गावात दोन भाऊ होते. एकाने उपदेश घेतला होता, एक त्यांचे पिताजी होते, खूप नेक आत्मा होते, परंतु या ज्ञानाच्या अभावाने ते या सत्संग इत्यादींच्या नावानं खूप चिडायचे. आम्ही तिथे तीन दिवसांचा पाठ करायचो जसा इथे चालतो, आणि तीन दिवसात दिवसातून दोन दोन तीन तीन वेळा सत्संग करायचो. गाव घरवाल्यांना समजवायचे की नवा भगवान, ज्ञानही नवीन. खूप दिवस समजावल्यानंतर थोडंसं त्यांच्या बुद्धीत यायला लागलं होतं. तर आम्ही सत्संग करत होतो. त्या घरवाल्यांनी आपल्या सर्व नातलगांना सांगितलं होतं की आमच्या घरात तीन दिवस कुणीही हुक्का बिडी तंबाखू खाण्यासाठी यायचं नाही, या घरात बिडी तंबाखू घेऊनही यायचं नाही. तर काय झालं की त्यांचा म्हातारा वरती गच्चीत अंगणात, उन्हाळ्याचे दिवस होते, वरती हुक्का भरून घेऊन बसला आपल्या दुसऱ्या मुलाकडे. आम्ही सत्संग करत राहिलो. मग रात्री जेव्हा सत्संग संपत आला, पहिल्या दिवशी सत्संग ऐकला दिवसा, मग रात्रीही ऐकला. तर दुसऱ्या दिवशी रात्री जेव्हा सत्संग समाप्त झाला, म्हातारा खाली आला. जवळजवळ सत्तर वर्षांचा होता तो. आता तो येऊन माझ्यापाशी बसला जमिनीवर, आणि त्यांच्या सुनेला काय वाटलं की म्हातारा आता काय बोलेल कुणास ठाऊक महाराजांना, काय सांगावं काय बोलेल, कारण हे काम कधी पाहिलेलं नाही आणि माहीत नाही का आलंय आता, या सगळ्याची तर चीड आहे याला खूप. तो बसला आणि डोळे पाण्यानं भरून आले त्याचे, रडू लागला. मी विचारलं काय झालं बाबा, काय झाले, का रडताय तुम्ही? ते म्हणाले, जे ज्ञान तुम्ही ऐकवलं ते आजवर कधी ऐकायलाच नाही मिळालं, मी तर कधीच काही ऐकलं पाहिलं नाही. हां, आणि काय ते सिनेमे थोडे पाहिले, आणि मी तर इतका मेहनती माणूस होतो, या पोरांचे दोन चार ऐवजी आता बारा एकर बनवले, बारा एकर जमीन मेहनत करून करून आणखी आठ एकर घेतली, आणि आता माझं काय होणार, आता तर मी सत्तर वर्षांचा झालो, आता मी काय करावं आणि माझं काय होईल, ह्या ज्ञानामुळे रात्रभर मला आता झोप लागेना, आणि आता माझं खाणंपिणंही थांबलंय, आता काय होईल, माझं काय होणार, माझं तर वय झालंय.
आणि त्याची सूनही तिथं बसून ऐकत होती, चकित झाली. म्हातारा तर आज चांगलं बोलला. आणि ती नीट ऐकत होती की म्हाताऱ्याला झालं तरी काय एकदम. तो म्हणाला, आता माझं काही होऊ शकतं का? मी म्हटलं, हे पहा, विश्वास ठेवा. आता जसं विहिरी असायच्या पूर्वी खूप खोल आणि त्यात शंभर दीडशे फूट खोल पाणी असायचं. ते काढण्यासाठी पूर्वी खूप लांबलचक अशी दोरी असायची, नाडा जाडजूड असा आणि दीडशे दोनशे फूट लांब, आणि त्याला एक बादली बांधायचे आणि त्या बादलीने पाणी बाहेर काढायचे तर शंभर फूट लांब जायचे दोन तीन जण, आणि मग बादलीतून पाणी यायचं. तर मी म्हणालो की जसं विहिरीत बादली जात असताना तो दोर हातातून सुटला नाडा, आणि ती तर चालली आहे, आणि धावत पळत आणि त्या पकडण्याच्या प्रयत्नात अगदी शेवटचा सहा इंचाचा दोर जरी त्याच्या हाताला लागला, शेवटची पडता पडता अगदी सहा इंच जरी शेवटची हातात आली, पकडली, तर काय होईल? ती रस्सी बादलीही बाहेर येईल आणि पाणीही त्यात असेल, पाण्यानेही भरलेली असेल आणि बादलीही मिळेल, काहीच गेलं नाही. आणि जर असं म्हणालं की जाऊ दे जातीये, तर ती जाणारच आहे आणि ती तर पडणारच विहिरीत. हातातून सटकलं मनुष्य जीवन. मनुष्य जीवनाच्या अंतिम श्वासातही ही सद्भक्ती आपल्याला मिळाली, आपल्याला मनुष्य जीवन लाभेल हे नक्की समजा. आणि आपलं वय आता सत्तर वर्षांचं आहे, ॲव्हरेज ऐंशी नव्वद तर माणसाचं वय मानतो आपण, आणि तुम्ही तर चांगले ठणठणीत कडक दिसता आहात. आणि नाम घ्या, पण हुक्का बिडी तंबाखू याला हातही लावायचा नाही आणि अन्य उपासना कुठलीही करायची नाही. ही गोष्ट गावाखेड्यात जे डेरेडारे आहेत किंवा अन्य जो समाज पूजा तीर्थव्रत हे नाही करायचे. ते म्हणाले की मी तर काहीच करणार नाही, मला तर पिच्छा सोडवायचा आहे, मी का करू? आणि केलं, सगळं केलं, आयुष्यभर कष्ट उचलले, मला दीक्षा द्या. त्याची सूनबाई म्हणाली, दादा हुक्का फार पितोस तू, नाम घेऊन हुक्का नाही प्यायचा. तो म्हणाला, तू बघ तर खरं, मला तर माहीतच नव्हती ही गोष्ट, आग लागो या हुक्क्याला, सोडून देईन, गाढव होईल, कुत्रा होईल, जीवनाची माती होईल माझ्या. पण संतांचे वचन आहेत हे, ते खोटे नाही होणार मुली.
तर पुण्यात्म्यांनो, म्हातारपणात हा कुठे पळून जाणार? नाम घेतलं त्या भक्तानं आणि दहा पंधरा वर्ष जगला आरामाने अगदी. मग मृत्यू पावला नि मोक्ष मिळाला. म्हणतात की
जीना तो थोड़ा ही भला जब सत सुमरण हो और लाख वर्ष का जीवना लेखे धरे नहीं कोई।
आता पुण्यात्म्यांनो, जसं बालक भक्ती करू लागतं, खूप चांगली गोष्ट आहे, परंतु हे ज्ञान माहीत असलेला म्हातारा तो जीवाची बाजी लावेल. हे माहिती आहे की रोज हाच विचार, आपलं वरचं तिकीट कधीही निघेल, उतारावर आहे जीवन, कधीही ढळून जाईल. शेवटी दिवस किती राहिलेत, साठीनंतर उलटी गिनती सुरू झाली, लक्षात ठेवलं पाहिजे म्हाताऱ्याने. चांगली जीव तोडून भक्ती करा आणि आपला पिच्छा सोडवा. आणि हे तर हे तर असं पडू नये जसं एक कवीचा एक शब्द आहे, विना ज्ञानाने असे दुःखी होतात.
हेर नर धोखे धोखे लुट गया आगी अंत घड़ी, रे आगी अंत घड़ी। हेर नर धोखे धोखे लुट गया आगी अंत घड़ी, रे आगी अंत घड़ी।
तर मग काय म्हणतात,
पोता ब्यालो या मन में रह रही और एली करवा दो खड़ी। <laughs>
वरचं तिकीट तयार आहे आणि हा आस लावून बसलाय की भगवान नातवाचं लग्न पाहतो मग मरतो. आणि मग काय म्हणतो की त्याला एक पोरगा होऊ दे, मग मी घर बांधतो आणि मग मरतो. सांगा, अशा प्रकारच्या आस्था या अज्ञानामुळे म्हातारपणी आणखी वाढतात. आणि जेव्हा ज्ञान मिळेल तेव्हा आपली माळ घ्या आणि बसा कोपऱ्यात. ना पत्ते खेळतात, ना हुक्का पितात, ना गप्पा मारतात. दिवस रात्र एक वेळ करून आपल्या भक्तीमध्ये वेळ घालवायचा. तर पुण्यात्म्यांनो, या प्रकारे परमात्मा सांगतात की झालं गेलं ते विसरून जा.
और ले रे तीन राख उल्टी ला चढ़ाइयो करो अपुटी चाख।
आपण ऐकत होता जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचे मंगल प्रवचन. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. आमची वेबसाईट आहे W W W dot Jagadguru Rampalji dot O R G. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागविण्यासाठी आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड सहित आणि फोन नंबर लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरावर एस एम एस करू शकता किंवा आम्हाला सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरावर व्हॉट्सअप देखील करू शकता.